सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, हैदराबाद गॅझेटच्या जीआर नंतर राज्यात मराठा समाज आणि ओबीसी समाज आमने सामने आल्याचं चित्र आहे. यावर बोलताना आता राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. महाराष्ट्रात सामाजिक ऐक्याची वीण उसवली जाते असं वाटतंय. सामाजिक वीण जपण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे, मात्र सामाजिक ऐक्य जपायला हवं असं शरद पवारांचं म्हणणं आहे. पवारांनी एक प्रकारे सरकारच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
आज महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतो का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. आणि आज जात पात समज या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वर्षाची किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा नाही, महाराष्ट्राच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल आणि महाराष्ट्राचा लौकिक जो चव्हाण साहेबांनी, जो दादासाहेब गायकवाडांनी यांच्यासारख्या अनेकांनी जो घालून दिलेला होता तो पुढे नेण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याच्यासाठी तुमची माझी सगळ्यांची सिद्धता असली पाहिजे.
याबाबतच प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत लक्ष्मण हाके, ओबीसी नेते. लक्ष्मण हाकेजी, Sharad पवारांचं म्हणणं आहे की आरक्षणाच्या तिढ्यामुळे किंवा आरक्षणाच्या आग्रही मागण्यांमुळे सामाजिक ऐक्याची वीण उपसली जाते असं वाटतंय, असं त्यांचं मत आहे. आपली काय प्रतिक्रिया?
हे बघा, मी माननीय पवार साहेबांच्या मताचं स्वागत करतो. स्वागत यासाठी करतो की माननीय पवार साहेबांनी हेच मत मुंबईमध्ये मुख्यमंत्री महोदय आणि विखे पाटील समितीच्या द्वारे जो GR काढला गेला, हा GR काढण्याच्या अगोदर जर त्यांनी हे मत व्यक्त केलं असतं तर मी निश्चित यांच्या या मताचं स्वागत केलं असतं आणि मोठ्या मनानं स्वागत केलं असतं. मग आता ओबीसींची रिॲक्शन पुढे यायला लागली. मनोज जरांगे प्रमाणे हिंदीची भाषा जर सरकारला कळते तर मग ओबीसी पण एक होऊ शकतो हे आम्ही महाराष्ट्राला दाखवून द्यायला सुरुवात केली. त्यावेळी तुम्हाला रिॲक्शन बघून तुम्हाला वाटत असेल की महाराष्ट्राची वीण उसवली जाते. मग जरांगेंनी गेल्या अनेक आंदोलनामधून महाराष्ट्रामधली लोक टार्गेट केली, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं, ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट केलं. त्यावेळी आम्ही ऐकूनच घेत होतो ना. मग आम्ही शांत बसलो की महाराष्ट्राची वीण उसवत नाही आणि आम्ही रिॲक्शन द्यायला सुरुवात केली की महाराष्ट्राची वीण उसवते. मग आता चला, Sharad Pawar साहेबांना जर उपरती झाली असेल तर मुख्यमंत्री महोदयांना त्यांना विनंती करायला सांगा की आत्ताचा जो बेकायदा GR काढलाय, आत्ताचा जो ओबीसी आरक्षण संपवणारा GR ज्या मुख्यमंत्र्यांनी काढलाय त्याच्या विरोधात तो GR रद्द करायची मागणी मुख्यमंत्री महोदय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांकडे करावी.
तरच आम्ही या पवार साहेबांच्या भूमिकेचं स्वागत करू.
हम्म, हम्म, हम्म.
नाही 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 तर ही कोल्हेकुई ठरेल.
हम्म.
दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे.
हम्म.
जीआर काढून मोकळे झाले, जरांगेंना रसद पुरवून मोकळे झाले, जरांगेंचं आंदोलन मोठं करून मोकळे झाले. आणि आता ओबीसी, अहो गावगाड्यातला ओबीसी हा 50% 60% ओबीसी आहे. एवढा ओबीसी एकत्र आला तर ह्यांचं राजकारण राहील का जाग्यावर?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कशाला उपरती आणताय, मगरीच्या डोळ्यातले अश्रू म्हणतात यांना.
हम्म, हम्म.
त्यामुळे मला यांच्या या कहणीवरती अजिबात आमचा विश्वास नाही. ओबीसी रिॲक्शन देत राहणार. मग आम्ही शांत बसलो, आम्ही हे शोषणकर्त्यांकडून आम्ही जर आमचं शोषण करत बसलो की मग विन उसवत नाही, आणि आम्ही रिॲक्शन दिले की विन उसवते.
हम्म, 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 हम्म.
मला वाटतं हे मगरीचे अश्रू आहेत, त्याच्यापेक्षा मला दुसरं काही वाटत नाही.
हम्म. बरं, धन्यवाद लक्ष्मण हाकेजी, NDTV मराठीकडे ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.